नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज तिसरा दिवस आहे आणि आज आपण calcium या ड्रमामधून ड्रममधून बाहेर काढणार आहे. त्यासाठी आपल्याला असा पाईप लागणार आहे आणि सोप्या पद्धतीनं कसं calcium आपण बाहेर काढायचं या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज calcium कसं काढायचं बाहेर हे या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे सोप्या पद्धतीनं. मित्रांनो, त्यासाठी आपल्याला काय करायचं, एक पाईप घ्यायचा आहे आणि आपण ह्या बादलीमध्ये याच्यामधून ह्याच्यामधून आपण calcium बाहेर काढणार आहे. जे मार्केटमधून आपण calcium घेतो त्यापेक्षा कितीतरी पटीनं आपल्याला हे calcium स्वस्तात पडतं आणि आपण हे घरच्या घरी बनवल्यामुळे हे calcium आपल्याला प्युअर calcium आपल्याला आपल्या जनावरांसाठी, ह्या गुरांसाठी आपल्याला हे calcium आपल्याला लय महत्त्वाचं आहे मित्रांनो. त्यासाठी चला आपण स्टेप बाय स्टेप प्रोसेस बघूया. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता हे calcium आता काढायची तयारी झालेली आहे. हे आता calcium आपण काढतोय, हे प्युअर calcium. नमस्कार मित्रांनो, calcium काढायला सुरुवात केलेली आहे आपण. हे बघू शकता, ह्या नळीच्या साहाय्याने आपण हे calcium काढायचं आहे ह्या बादल्यांमध्ये. साधारणतः हे दोन बादल्या वीस लिटरच्या आहेत त्या. तर आपल्याला हे वीस ते पंचवीस लिटरपर्यंत आपल्याला calcium आपल्याला भेटणार आहे. मित्रांनो, कमी किमतीमध्ये हे आपल्याला calcium भेटतं आहे. तर अशा पद्धतीने आपण काढायचं आहे मित्रांनो calcium, प्युअर calcium एकदम आपल्या जनावरांसाठी. तुम्ही बघू शकता, आपण दोन दिवस झालं हे calcium तयार करायला ठेवलं होतं. आज तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवशी आपण हे calcium काढतोय, प्युअर calcium एकदम. तर मित्रांनो, तुम्ही पण अशाच प्रकारे आपल्या जनावरांसाठी calcium घरच्या घरी काढू शकता. मार्केटमधून calcium आणायची गरज पडणार नाही, कारण मित्रांनो कसं आहे की मार्केटमधलं calcium हे कसं बनवलेलं असतं आपल्याला माहीत नसतं. आपण घरी जे calcium बनवतो हे प्युअर calcium आपल्या डोळ्यासमोर बनवलेलं असतं आणि मार्केटमधलं कॅल्शियमचे आपल्याला माहीत नसतं की त्याच्यामध्ये काय मिक्स केलेलं आहे. त्याच्यामुळं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते calcium खूप महाग जातं. त्याच्यामुळं काय होतं की बरेच शेतकरी calcium हे ठेवत नाहीत किंवा देत नाहीत जनावरांसाठी, कारण महाग पडतो म्हणून. आपल्याला हे फक्त तीन ते चार रुपये पर लिटर calcium हे घरच्या घरी तयार होतं मित्रांनो, आणि दोन ते तीन दिवसात आपल्याला हे calcium भेटून जातं आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.